नवनीत राणा यांच्या उमेदवारीमुळे भाजपचा एकही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता नाराज नाही असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. तर भाजपचे नेते Tushar Bhartiy यांनी विरोधी सूर कायम ठेवला आहे. पक्षनिष्ठा हे आमचे भांडवल आहे, कमजोरी नव्हे. कुणीही यावे आणि टपली मारून जावे इतके आम्ही कमकुवत नाही, असं Tushar Bhartiy यांनी सांगितलं. Tushar Bhartiy यांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवारी सायंकाळी Tushar Bhartiy यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. भाजपनं जाहीर केलेल्या उमेदवारीमुळे आम्ही नाराज नसून दुःखी आहोत. नाराजी दूर करता येईल, पण आम्हाला मनापासून झालेलं दुःख दूर करता येणार नाही, अशी स्पष्ट भूमिका Tushar Bhartiy यांनी मांडली. नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी सोमवारी आयोजित भाजपच्या संवाद बैठकीला Tushar Bhartiy उपस्थित नव्हते. नवनीत राणा यांचे भाजपच्या कार्यालयात स्वागत करण्यात आलं, त्यावेळीही त्यांनी उपस्थित राहण्याचं टाळलं. ज्या मंचावर रवी राणा असतील त्या ठिकाणी आपण उपस्थित राहणार नाही, असं भारतीय यांनी सांगितलं.
त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी मंजूर केलं. त्याच्यामध्ये पाण्याच्या टाक्या होत्या, दोन हजार किलोमीटरची पाईपलाईन होती आणि फिल्ट्रेशन प्लांटचं प्लांटचं अपग्रेडेशन. ते आता जवळजवळ शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात. दोन हजार बाराला द्यायला पाहिजे होते, ज्यावेळी काँग्रेसचं गव्हर्नमेंट, त्यांनी दिलं नाही. कारण की ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढते नॅचरल, त्यानुसार पाणी पुरवठ्याला पैसा.